सिंघम नंतर आता rohit shetty परतणारे कॉमेडी सिनेमांकडे. यावेळीही त्याला साथ मिळणारे तो त्याचा फेवरेट स्टार अजय देवगणची. मात्र यावेळी रोहित बनवणारे एक रिमेक. नक्की कोणत्या सिनेमाचा रिमेक घेऊन रोहित येतोय ते बघूया. Superhit action pack cinema सिंघम नंतर दिग्दर्शक rohit shetty आपल्या फेवरेट जॉनरला म्हणजेच कॉमेडीला खूप मिस करतोय. रोहित जास्त फेमस आहे तो कॉमेडीसाठीच. मात्र यावेळी रोहित गोलमाल 4 नाही तर ऋषिकेश मुखर्जी दिग्दर्शित गोलमाल या सिनेमाचा रिमेक करणार आहे. यासाठी त्याने या सिनेमाचे ऑफिशियल राईट्सही घेऊन ठेवलेत. अमोल पालेकर यांच्या धमाल कॉमेडी रोलमध्ये दिसणारे अभिषेक बच्चन, तर त्याच्या खडूस बॉसची भूमिका म्हणजेच उत्पल दत्त यांची भूमिका साकारणारे अजय देवगण आणि या दोघांना साथ देणारे आहेत असिन आणि प्राची देसाई. गोलमालच्या रिमेकच्या बाबतीत रोहित खूपच एक्सायटेड आहे. आपल्या अन्य सिनेमांपेक्षा रोहित Bol Bacchan या सिनेमाला जास्त प्राधान्य देतोय.
अगले महीने Bol Bacchan शुरू हो रही है अजय और अभिषेक के साथ, which is a comedy. पहले वो बनेगी एंड आफ्टर that फिर देखते हैं क्या करना है.
rohit shetty अंगूर या सिनेमाचा रिमेकही करणार आहे. या सिनेमासाठी त्यानं शाहरुख खानला संजीव कुमार यांच्या रोलसाठी अप्रोच केलं होतं. मात्र गुड फ्रेंड अजय देवगणचे शाहरुख बरोबर not so good रिलेशनमुळे रोहितनं या सिनेमाचं स्क्रिप्टिंग जरा लांबवलंय. रोहित आज जरी एक यशस्वी दिग्दर्शक असला तरीही त्यात अजयचा खूपच मोठा वाटा आहे. त्याच्या सगळ्या सुपर डुपर हिट सिनेमांमध्ये अजयचं ॲज अ ॲक्टर किंवा प्रोड्युसर म्हणून खूप मोठं योगदान आहे. आता शाहरुखसाठी तो आपल्या लकी मॉस्कॉटला तर सोडणार नाही. त्यामुळेच रोहितनं अंगूर या प्रोजेक्टला होल्डवर ठेवून Bol Bacchan हा प्रोजेक्ट आधी हाती घेतलाय.
अंगूर की कहानी पे काम चल रहा है एंड अभी तो Bol Bacchan ऑन फ्लोर जाएगी नेक्स्ट मंथ एंड उसके बाद अंगूर की स्क्रिप्टिंग में करीबन 2-3 महीने और जाएंगे, then will take a call.
अंगूरची script पूर्ण करण्यात रोहितला काहीही घाई करायची नाही. मात्र Bol Bacchan या सिनेमाचं शूटिंग लवकरात लवकर सुरू होण्यासाठी सिनेमाच्या स्टारकास्टमध्ये खूपच बदल करण्यात आलेत. ज्या रोलसाठी जेनेलिया डिसूजाला कास्ट करण्यात आलं होतं, आता तो रोल प्राची देसाई करणार आहे. या रिप्लेसमेंटबद्दल जेव्हा रोहितला विचारण्यात आलं तेव्हा त्यानं काहीसं असं उत्तर दिलं.
जेनेलिया को रिप्लेस नहीं किया, जेनेलिया को मेरी टीम ने जाके कहानी सुनाई, पसंद आई. जब डेट्स मैच करने गए, क्योंकि अगले महीने शूटिंग है, तो she was busy with something, so that's why we took Prachi.
Golmaal सिरीजला back to back चांगलं यश मिळालंय आणि आता हीच आशा करूया की 1979 मधल्या गोलमालचा रिमेक असलेल्या Bol Bacchan rohit शेट्टीला आणखी चांगलं यश मिळवून देईल. Bureau report, saam marathi.